नसतो मी याच्यावर काय झालं पवारांनी काय केलंय पवारांनी वरती जेव्हा खालच्या लेवल ला जाऊन टीका केली तेव्हा फोन केला का मी तर काय मीडियामध्ये बघितलं नाही नंतर देशाचे पंतप्रधान जागतिक नेते माने नरेंद्र मोदी साहेबांच्या मातोश्रीवरती ए आय च्या माध्यमातून एक चुकीचा व्हिडिओ तयार केला तेव्हा पवारांनी मान्य मोदी साहेबांना फोन करून निषेध वगैरे व्यक्त केला का हे जरा मला कुठं मीडियात असलं तर दाखवा मग मी या विषयावरती नंतर बोलतो उद्या राज्यभर निषेध राष्ट्र होती कशासाठी असं वक्तव्य केल्यामुळे मी बोलतो ह्याच्यावर नंतर मुख्यमंत्र्यांचा काही संपर्क झाला या विषयावर नाही मी इथं बैठकीमध्ये होतो माननीय ओमप्रकाश शेटे साहेब आलेले आहेत जिल्ह्यातील जी मान्य मुख्यमंत्री महोदयांची योजना है, मा आहे गावगाड्यातल्या सामान्य लोकांना मोफत उपचार मिळाले पाहिजेत त्यांना चांगल्या हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावरती उपचार झाले पाहिजेत महात्मा फुले जन आरोग्य योजनेच्या माध्यमातून जेवढी हॉस्पिटल आहेत त्यांना काय अडचणी आहेत का नव्यानं आहे का, काही हॉस्पिटल पॅनलवरती घ्यायचे आहेत त्यांच्याबद्दल चर्चा करण्याच्या दृष्टिकोनातून माननीय ओमप्रकाश साहेब आले होते त्यामुळे मी दोन तास इथं बैठकीत होतो वडार प्रकरणामध्ये तुम्हाला टार्गेट करण्याचा प्रयत्न झाला त्यामुळे सगळे बघा ना तुम्ही या विषयावरती कोणीच बोलत नाही मी काय बोललो त्याच्यावरती बोलतायत वडार प्रकरणावरती बोला ना